श्रीरामपूर बेलापूर रस्त्यावर गुरुवारी रात्री 12 वाजेच्या सुमारास एक भीषण अपघात झाला. सदरच्या अपघातात एका तरुण व्यावसायिकाचा जागीच मृत्यू झाला, तर अन्य दोन तरुण गंभीर जखमी झाले आहेत. ज्यात भरधाव वेगाने श्रीरामपूरच्या दिशेने येत असलेली MH 17 CJ 0027 क्रमांकाची टाटा नेक्सॉन कार चालकाचा गाडीवरील ताबा सुटल्याने सदर गाडी थेट रस्त्यावरील दुभाजकावर जाऊन आदळल्याने हा अपघात झाला असून या भीषण अपघातात गाडीचा अक्षरशः चक्काचूर झाला. या अपघातात 33 वर्षीय सुमित विजय दळवी या युवकाचा जागीच मृत्यू झाला झाला असून अपघातावेळी गाडीमध्ये असलेले वेदांत दळवी आणि पार्थ सोनवणे हे दोन तरुण गंभीर जखमी झाले आहेत. जखमींना तात्काळ उपचारासाठी लोणी येथील प्रवरा ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. दोघांचीही प्रकृती चिंताजनक असल्याचे माहिती सूत्रांनी हाती आली आहे. सदरचा अपघात गाडी भरधाव वेगात असल्याने चालकाचे नियंत्रण सुटले आणि ती थेट रस्त्याच्या दुभाजकावर जाऊन आदळली. या धडकेत गाडीचा पुढचा भाग पूर्णपणे निकामी झाला. पोलिसांनी अपघाताची नोंद घेऊन पुढील तपास सुरू केला आहे. याविषयी SNEWS MARATHI वाहिनीने घेतलेला स्पेशल रिपोर्ट.